Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे सीताराम मुंजोबा महाराज मंदिर व शिवमंदिर यांच्या वतीने एकादशी निमित्त फराळाचे वाटप. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे एकादशी निमित्त सीताराम मुंजोबा महाराज मंदिर व शिवमंदिर यांच्या वतीने फराळाचे वाटप करण्यात आले. हे फराळाचे वाटप सुनील वसंत पाटील यांच्या शेतात करण्यात आले. आदिशक्ती संत मुक्ताबाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून फराळ वाटपाला सुरुवात करण्यात आली. तापी तीर ते पूर्णा तीर अशी श्री क्षेत्र सुंदर पातोंडी ते श्री क्षेत्र मुक्ताईनगर असा पायी दिंडी सोहळा काढण्यात आला. हा दिंडी सोहळा पातोंडी येथून निघाला. हा दिंडी सोहळा अंतुर्ली येथे आला असता सीताराम मुंजोबा महाराज मंदिर व शिवमंदिर यांच्या वतीने या दिंडीतील भाविकांसाठी फराळाचे वाटप करण्यात आले. या फराळात साबुदाण्याची खिचडी व केळी, चहा वाटप करण्यात आले. यावेळी दिंडीतील भाविक भक्तांनी फराळाचा लाभ घेतला. यावेळी पातोंडे व नाचनखेडा येथून दिंडी मुक्ताईनगरकडे निघाली. बजरंग चौकातून सुद्धा या दिंडीतील भाविक भक्तांना फराळाचे व चहाचे वाटप करण्यात आले. नंतर हा दिंडी सोहळा मुक्ताईनगरकडे प्रस्थान झाला. या दिंडीत भाविक भक्त उपस्थित होते. अशा प्रकारे दिंडी सोहळा व फराळाचे वाटप संपन्न झाले. सीताराम मुंजोबा महाराज मंदिर व शिवमंदिर यांच्या वतीने दरवर्षी येणाऱ्या दिंडीतील भाविकांना फराळाचे वाटप करण्यात येते. अशा प्रकारे फराळाचे वाटप संपन्न झाले. पाहूया याबाबतचा वृत्तांत. स्वराज्यासाठी किरण पाटील, अंतुर्ली, जळगाव.